खूप लोकांचा गैरसमज असतो की शोल्डर ही एक्सरसाइज standing करायची की बसून करायची. तर स्टँडिंगमध्ये खूप लोकांचा गैरसमज आहे. ॲक्च्युली standing केल्यामुळे काय ना, पाठीचा मणका की बॅक ही दुखेल. पण ॲक्च्युली काय असतं ना की standing केल्यामुळे ना तो पाठीचं जे दुखणं आहे, म्हणजे जे दुखत आहे किंवा अजून त्याला सुदृढ कसं होईल, म्हणजे चांगल्या पद्धतीने स्ट्रेंथन कसे होईल ती बॅक, ती फक्त हे standing ओव्हरहेड प्रेसमुळेच होणार आहे, सीटेडमुळं नाही. सीटेड हे कोणी करायचं की जे लोक ॲक्च्युली ज्यांची बॅक पेन आहे, लोअर बॅक पेन आहे, त्यांनी जर एक्सरसाइज शोल्डरची करायची आणि मग त्यांच्याकडे ऑप्शन नाही, त्यामुळे त्यांनी सीटेड करावी. अदरवाईज standing overhead प्रेसलाच तुम्ही प्राधान्य द्या, कारण ती एक बेस्ट स्ट्रक्चरल कंपाऊंड मुवमेंट आहे, ज्याने तुमच्या बॉडीचं जी स्टेबल आहे, बॉडी स्टेबल करून स्पाईन जो चांगला उभा राहून त्या स्पाईनवर जास्तीत जास्त लोड उभा होतोय. त्यामुळं standing overhead press हाच करा, त्यांनी बॅक वगैरे काय पेन होत नाही. उलट तुमच्या बॅकला स्ट्रेंथन करण्याचं काम ही एक्सरसाइज करणार आहे. Thank you.